महाशिवरात्रीनिमित्त बदलापुरात अनेक ठिकाणी महाप्रसाद तसेच अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने बदलापूर पश्चिम येथील बेलवली गावात महाशिवरात्रीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख किशोर पाटील यांच्या वतीने भव्य कीर्तन सोहळा तसेच भजन व महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू संस्कृती टिकावी आणि आपल्या येणाऱ्या तरुण पिढीला हिंदू सणांविषयी जनजागृती व्हावी यासाठी बेलवली गावात दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री निमित्ताने विविध पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी शिवसेना शहर प्रमुख किशोर पाटील यांच्याशी संवाद साधला असता गेल्या कित्येक वर्षांपासून महाशिवरात्रीचा वारसा आपण जपत आलो असून यापुढे देखील हा वारसा असाच चालू राहण्याचं आश्वासन किशोर पाटील यांनी दिलं. यावेळी माजी नगरसेविका शोभा पाटील व समस्त बेलवली गावातील रहिवासी उपस्थित होते. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
संपूर्ण देशात महाशिवरात्री निमित्त आपल्याला एकच जल्लोष पाहायला मिळतोय. खरं तर संपूर्ण देशभरात जर आपण भाविक पाहिले तर मोठ्या संख्येने या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात आणि सध्या त्याच दिनाचं औचित्य साधत सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील बेलवली गावामध्ये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने महाशिवरात्री जी आहे ती साजरी केली जाते. खरं तर या मंदिरात जर आपण पाहिलं तर काल रात्रीपासूनच भाविक जे आहेत ते मोठ्या संख्येने येऊन महादेवाचं दर्शन घेत होते आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी किशोर पाटील असणार आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. कितवं वर्ष आहे, किती भाविक होते आणि एकंदरीत कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे? भजन थोड्याच वेळात झालेलं आहे आणि आता पारंपरिक कीर्तन जे आहे, जी आपली परंपरा आहे ती जपण्याचं काम जे आहे कुठेतरी पाटील कुटुंब आणि सर्वच ग्रामस्थ आपल्याला करताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत किशोर दादा आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. दादा, महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. एकंदरीत काय सांगाल, कशा प्रकारे उत्साहाचं वातावरण आहे आणि आजच्या दिनानिमित्त काय संदेश द्याल?
आज महाशिवरात्र. बेलोली गावातील हे ग्राम मंदिर आहे आमचं आणि या मंदिराला पुरातन आहे. आता मलाही त्याचे काय आयडिया नाही किती वर्षापासूनच आहे, पण इथे पारंपरिक म्हणजे दरवर्षी महाशिवरात्री कित्येक वर्षापासून, म्हणजे माझ्या लहानपणापासून इथे साजरी होत असते. सर्व गाव मिळून आम्ही सर्व ग्रामस्थ इथे कार्यक्रम करत असतात. दरवर्षी भजन कीर्तनाचा कार्यक्रम असतो. गेल्या 7-8 वर्षापासून आम्ही इथे महाभंडारा सुद्धा आयोजित करतो, जो दुसऱ्या दिवशी असतो. आणि कीर्तनामुळे आणि इकडचं वातावरण सगळं असं भक्तिमय होतं. आणि खरंच म्हणजे महाशिवरात्री निमित्त असलं जरी तरी अध्यात्मात कुठेतरी जाऊन लोकांना मार्गदर्शन जे मिळतं इथे कीर्तनातून आणि त्याचा नक्कीच बेलोली ग्रामस्थांना उपयोग होतो. आणि ही सेवा आमच्याकडनं अशीच घडत राहो असं सर्व ग्रामस्थांकडनं मी धन्यवाद देतो.
नक्कीच. हल्ली जर आपण पाहिलं तर तरुणाई जी आहे ती कुठेतरी या परंपरेला कुठेतरी विलुप्त होताना पाहायला मिळते, परंतु तुमच्या माध्यमातून आज तरुण असतील, महिला असतील, या सर्वत्र एकत्र येतात, तर किती गरजेचं आहे आपली संस्कृती जपणं आणि टिकवणं?
संस्कृती टिकणं आणि टिकवणं म्हणजे कसं आहे, आपल्याच हातात नाही, तर तरुणांनी जेव्हा पुढाकार घेतील तेव्हा ते पुढच्या पिढीला कळेल. आज आमच्या अगोदरच्या पिढीने आम्हाला जे संस्कार रुजवले ते या पुढच्या पिढीवर आम्ही रुजवले पाहिजेत, म्हणून हा सगळा खटाटोप आहे, जेणेकरून पुढच्या पिढीला ही संस्कृती टिकली पाहिजे, हिंदू धर्म टिकला पाहिजे. हिंदू धर्मातली प्रथा परंपरा, कीर्तन असेल, भजन असेल, देवाचे ज्या पण गोष्टी करतोय. आजकाल इतका व्याप वाढलेला आहे, प्रत्येकजण पैशाच्या मागे धावतोय. पैसे कमवायला पूर्वी एक माणूस कुटुंबातला कमवत होता आणि 10 माणसं बसून खात होती, पण आता तसं राहिलेलं नाही. EMI, गाड्या घोड्या या सगळ्या व्यापात लोकांना पैसे कमवणंही तितकं गरजेचं आहे. नवरा बायको दोघेही जॉब करतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टी करायला वेळ तेवढा पुरेसा मिळत नाही. तरी पण आपण जर का रुजवलं तर त्यातून वेळ काढून थोडंफार अध्यात्माकडे गेलं पाहिजे. यासाठीच आम्ही हे पुढच्या पिढीला कळावं आणि लहान मुलं सुद्धा असतात इथे, त्यांना कळावं आणि त्यांनी पुढे जपलं पाहिजे, यासाठी या प्रयत्न आहे.
नक्कीच. आपल्यासोबत माजी नगरसेविका शोभाताई पाटील असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. सण उत्सव म्हटला की महिलांची सगळ्यात जास्त लगबग असते, मग पाहुणे असतील किंवा एकंदरीतच पूजा वगैरे करायचं असतं, तर कशा प्रकारे महाशिवरात्री साजरी होते आणि काय सांगाल कशा प्रकारे परंपरेनुसार या ठिकाणी साजरी केली जाते?
सर्वांना मी सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या खूप हार्दिक शुभेच्छा देते. आज या ठिकाणी आपण पाहिलं तर गेली 7 ते 8 वर्ष झाली या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव हा मोठ्या थाटात या ठिकाणी आमचे बेलवली ग्रामस्थ तसेच आमचे शहर प्रमुख किशोरदादा पाटील यांच्या सहकार्याने आणि आमचे बेलवलीचे ग्रामस्थ सर्व नागरिक यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हा उत्सव आपण बघायला गेलो तर अतिशय प्रचंड उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. आणि तसंच आपल्याला माहिती आहे की आपल्या बाजूलाच अंबरनाथ येथे प्राचीन शिवमंदिर आहे, तसेच आपल्या बाजूला कोंडेश्वर येथे प्राचीन शिवमंदिर आहे. या ठिकाणी बघायला गेलं तर प्रचंड गर्दी असते. त्या ठिकाणी आपलं सर्वांना जाणं पॉसिबल होत नाही, प्रत्येक वेळेस दर्शन होणं पॉसिबल होत नाही. तर आपण इथे पाहिलं तर या ठिकाणी आमच्या गावातील हा शिवमंदिर आहे. तर या ठिकाणी पूर्वी कोणी जास्त लक्ष देत नसायचं. या ठिकाणी माझ्यासोबत आज या ठिकाणी योगिता ताई आहेत, त्या स्वतः या ठिकाणी साफसफाई करायच्या सर्व महिलांकडून, त्या स्वतः पुढाकार घेऊन स्वच्छता ठेवत असत. तर आता पाहिलं तर आपण गेली 7 ते 8 वर्ष झाली या ठिकाणी शिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. तर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण पिढी या ठिकाणी पुढाकार घेऊन हा उत्सव साजरा करत असतो. आणि दरवर्षी आपण जर पाहिलं तर भजनाचा कार्यक्रम तसेच कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो आणि नागरिकांचा प्रचंड उत्साह, प्रचंड सहकार्य आम्हाला या ठिकाणी दिसून येतं. तसंच सहकार्य कायम असू द्या आणि या ठिकाणी हा कार्यक्रम सर्व ग्रामस्थांच्या वतीने अतिशय जल्लोषात साजरा होईल अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
नक्कीच.
एकंदरीतच जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त आपल्याला या ठिकाणी भजन कीर्तन पारंपरिक जर आपण पाहिलं तर कार्यक्रम पाहायला मिळतोय. दरवर्षीप्रमाणे महिलांची संख्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक ग्रामस्थ असतील किंवा पाटील कुटुंब असेल, दरवेळेस हा ऐतिहासिक वारसा जो या गावाला लागलेला आहे त्या वारसाचे जतन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.